राज्यातील शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी दिवसा वीज उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना राबवली जाते. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात नऊ हजार दोनशे मेगावॅट वीज निर्मितीचं उद्दिष्ट होतं. आता दुसऱ्या टप्प्यात सौर प्रकल्पातून सोळा हजार मेगावॅट वीज निर्मिती करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. राज्यात पुरेशी वीज उपलब्ध नसल्याचा सर्वाधिक फटका कृषी पंपांना बसतोय. घरगुती आणि औद्योगिक वापरासाठी प्राधान्यानं वीज दिली जाते, तर कृषी पंपांना रात्री वीज पुरवली जाते. गेल्या अनेक वर्षांपासून महावितरणच्या या धोरणाविरोधात शेतकऱ्यांमधून आवाज उठवला जातोय, पण मागणीच्या तुलनेत वीज उपलब्ध होत नसल्यानं शेतकऱ्यांच्या हाती काहीच लागत नाही. मात्र आता राज्य शासनानं मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना हाती घेतली आहे. पहिल्या टप्प्यात या योजनेतून नऊ हजार दोनशे मेगावॅट वीज निर्मितीचं उद्दिष्ट ठेवलंय. त्या दृष्टीनं ठिकठिकाणी जमीन उपलब्ध करून सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचं काम सुरू झालंय. दुसऱ्या टप्प्यासाठी सात हजार मेगावॅटचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं, पण त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यात सोळा हजार मेगावॅट वीज निर्मिती सौर ऊर्जा प्रकल्पाच्या माध्यमातून केली जाणार आहे. ही योजना टप्प्याटप्प्यानं राबवली जाईल. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत किमान तीस टक्के कृषी फीडर सौर ऊर्जेवर चालवण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. सौर ऊर्जा प्रकल्प पूर्ण क्षमतेनं सुरू झाल्यानंतर कृषी पंपांसाठी दिवसा वीज उपलब्ध होईल.